Rama, ए रमा, कुठे आहेस तू? अरे कोण आला असेल? अरे काकी, तुम्ही या बसा. बाकी काय मग काकी, बरे आहेत ना? कधी आलेत गावावरून? मी कालच आले बाळा. बरं मला सांग, तू कशी आहेस? बरी आहेस ना? हो बरी आहे. हां, आणि ते तुझ्या भावाचं लग्न होतं ना, कसं झालं लग्न? हो, लग्न खूप छान पद्धतीने पार पडलं. आणि तुम्हाला एक सांगू का काकी, माझी बहिणी ना खूप सुंदर आहे दिसायला आणि शिकलेली पण आहे. त्याच्याबरोबरच होती ना ती ऑफिसमध्ये कामाला. फोन करीन भरून ठेवला असेल तिने. काय सांगता? होय पोरी, ही जास्ती शिक नाही. किती महिने झाले भावाच्या लग्नाला? माझ्या भावाच्या लग्नाला दोन ते तीन महिने पूर्ण झाले असतील. मग गेलतीस का नाही कधी तिकडं? दोन तीन महिन्यामध्ये मी एकदा पण मम्मी पप्पाला भेटायला गेले नाही. फोनवरती बोलणं होतं आणि ते सांगतात की तिकडे सगळं काही ठीक आहे. अ येडी, फोनवरती काय सगळेजणच म्हणतात ठीक आहे, पण स्वतःच्या डोळ्याने एकदा जाऊन बघ म्हणजे तुला कळेल. बरं, तुमचा नाश्ता झालाय का? अरे हां हां, तुमच्या गोळ्या पण आणल्या होत्या का? हे घ्या.
वरती करेल. तुम्ही अजिबात कामाला हात नाही लावायचा. रोज तर तुम्ही माझी मदत करताच ना, पण आज तुमची तब्येत बरी नाही, त्यामुळं आज अजिबात काम करायचं नाही. आज फक्त आराम करायचा. सांभाळून तुमचं शिलाईचं काम सुद्धा चालूच ठेवलं होतं ना, तर मग मी का नाही माझी नोकरी चालू ठेवून माझं घर सांभाळू शकत? मी एकदा मला माझ्या मम्मीने सांगितलं होतं की बेटा, लग्न झाल्याच्या नंतर तुला तुझ्या सासू सासऱ्यांमध्ये तुझ्या आईवडिलांचं रूप दिसेल आणि त्यांना कधी कशाची तकलीफ होऊ देऊ नकोस. होय बाळा, तुझ्या मायबापानं तुला लय चांगले संस्कार दिले. मी पाणी घेऊन येते, मग औषधं घ्या. हम्म. मम्मी. अगं रमा, तू कधी आलीस? ये बाळा बस. अरे ताई, तुम्ही कधी आलात? काकी, ह्या बाबतीत मात्र तुमचा अंदाज चुकला हा, कारण माझी भावजाई तशी नाही.